नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत असं आईसाहेब जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील जुनं आणि पारंपरिक मैदान महाराष्ट्र केसरी सातेवाडी मैदान येत्या चोवीस ऑक्टोंबरला संपन्न होत आहे. महाराष्ट्र केसरी सातेवाडी गावठाण फाटी जी नामांकित फाटी आहे या ठिकाणी हे मैदान संपन्न होणार आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय एक लाख एक हजार रुपये, द्वितीय पारितोषिक एक्क्याऐंशी हजार रुपये, एक्क्याऐंशी हजार एक रुपये. पुढील पारितोषिक देखील खूप चांगलं आहे. तसेच क्वार्टर फायनलला देखील खूप चांगली अशी बक्षीस आहेत. तसेच या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्हवरती. तर या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी शंभर टक्के आपल्याला दिसणार आहेत. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पायरे. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा शॉटगन मेहरबान आणि त्याच्यासोबत दिसू शकतो मुंब मुंबई बिंजोड गाजवणारा आणि घाटावरती सुद्धा ज्या नंदीचं वर्चस्व आहे असा मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगाडॉन. दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो टॉपचे आहेत. मुंबई बिंजोडला ही सारखी जोडी आपल्या दिसत असते. त्याच्यानंतर घाटावरती सुद्धा हाच पायरा भरपूर भरपूर वेळा आपला आपला दिसतो. आणि या सातेवाडी मैदानात देखील मेहरबान आणि भुंगाडॉन हा एक टॉपचा पायरा आपला नक्की दिसू शकतो. तुफान असा स्पीड लागतो या गाडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा चालू सीझनचा बादशाह अर्जुन आणि त्याच्यासोबत दिसू शकतो घाणंदकरांचा बाब्या. घाणंदच्या मैदानामध्ये या जोडीने चांगलंच असा निर्वाद वर्चस्व दाखवलं होतं. गटाला, सेमीला आणि फायनलला तुफान असा स्पीड लागला होता आणि पब्लिकने फायनलला एक नंबर केला होता अर्जुनने आणि घाणंदकरांच्या बाब्याने. तुफान असं स्पीड आहे दोन्ही नंदींना आणि दोन्हीसुद्धा नंदी टॉप फॉर्ममध्ये आहेत. त्याच्यामुळे पुन्हा एकदा या जोडीचं नियोजन आपल्या या सातेवाडी मैदानामध्ये दिसू शकतं. टॉपचा स्पीड लागेल अर्जुन आणि घाणंदच्या बाब. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय चालू सीझनचा बादशाह शनी शिंगापूरकरांचा चित्र्या. चित्र्या नक्की कोणासोबत दिसेल तर मित्रांनो बाळासाहेब माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा, पुसेगाव हिंदकेसरी राजा एवन जोड आहे. मागच्याच मैदानामध्ये दोन तीन आठवड्यापूर्वी मित्रांनो या जोडीने गुलाल घेतला होता. नुसताच गुलाल घेतला नव्हता तर गाडीचं जोटं तुटलं होतं, तरीसुद्धा त्याच जोमात आपल्या मालकांसाठी जीवाचं रान करून दोन्ही नंदी पाळले होते. आणि याच जोडीचं नियोजन आपलं या सातेवाडी मैदानात पुन्हा एकदा दिसू शकतो. टॉप स्पीड आहे शनी शिंगापूरकरांच्या चित्र्याला आणि राजाला सुद्धा. त्याच्यामुळे हा जोड बघताना एक वेगळाच आनंद असतो. त्याच्यामुळे सातेवाडी मैदानामध्ये शनी शिंगापूरकरांचा चित्रे आणि घरनिकीचा राजा हा एवन जोड आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पिंटू शेट मोळक वडकी यांचा चालू सीझनचा बादशाह कॉकटेल उर्फ सुंदर, त्याच्यासोबत दिसू शकतो जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन बावीस अकरा. दोन्ही नंदींचा संघर्ष काल चालू होता, परंतु आता संघर्ष काल संघर्ष हा संपला आहे दोन्ही नंदींचा. मागच्या फुरसुंगी मैदानात दोन्ही नंदींनी फायनलचा गुलाल घेतला आहे. कॉकटेलसुद्धा मागच्या काही मैदानामध्ये कंटिन्यू गुलाल घेत आहे आणि पिस्टनसुद्धा हळूहळू फुल जुन्या फॉर्ममध्ये येत आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा हा जोड एकत्र येऊन हे सातवडीचं मैदान गाजू शकतं. फुरसुंगी मैदानात दोन्हीसुद्धा नंदी जबरदस्त पाळले होते. पिस्टनचा पायरा होता तो स्पायडर, तसेच कॉकटेलचा सुद्धा टॉपचा पायरा होता. आणि सातवडी मैदानात पुन्हा एकदा हा जोड एकत्र येऊन या जोडीचं वर्चस्व दाखवू शकतो.
हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, ज्या घरच्या साजची अखंड महाराष्ट्रात सध्या चर्चा आहे असा अमित शेठ भादले यांचा घरचा साज वादळ आणि चिमण्या किकली मैदानातील एक नंबरची मानकरी जोडी. त्यांच्या दावणीला आधीच कळंबीचा शंभू आणि कळंबीचा चिमण्या मित्रांनो टॉपचे नंदी होते, परंतु आता अजून एक वासरू आहे जे मैदान गाजवत आहे, ते म्हणजे अमित शेठ भादले यांचा वादळ आणि तुफानाचा स्पीड आहे. ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतो, एक नंबर करतोय. त्याच्यामुळे सातेवाडी मैदानात अमित शेठ हा घरचा साज पळवण्याचा नक्कीच निर्णय घेऊ शकतात, कारण तो टॉपचा स्पीड आहे. गाडी पब्लिकने लागली तरी जोरात पळते, मधून लागली तरी तेवढीच जोरात पळते. त्याच्यामुळे हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या येणाऱ्या सातेवाडी मैदानात दिसू शकतो. टॉपचं मैदान आहे, त्याच्यामुळे ही जोडीसुद्धा टॉपच पळेल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे, घरचा साज चिमण्या आणि वादळ. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघता हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंद केसरी, महान भारत केसरी, पेडगाव हिंद केसरी हरण्या आणि त्याच्यासोबत दिसू शकतो छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. या जोडीने बिनजोड आणि घाटावरचे सुद्धा मैदान गाजवलेत. जेव्हा जेव्हा हा जोड पळतो तेव्हा प्रेक्षकांची लाईव्हवरती बघण्याची संख्या भरपूर अशी वाढते, कारण या जोडीचा स्पीड वेगळा स्पीड आहे हरण्या आणि लखनला, आणि या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. येणाऱ्या सातवाडी मैदानात हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो, कारण मोठ्या मोठ्या मैदानामध्ये या जोडीचं नियोजन आपल्याला दिसून येतं. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा. पुढील नंदी तुम्ही बघताय राव कुमार अनुरावभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर. खूप कमेंट येतात सातेवाडी मैदानात मथुर पळणार की नाही, कारण सातेवाडीचं मैदान दोन वर्षापूर्वी मथुरने चांगलंच गाजवलं आहे. तर या मैदानात मथुर पुन्हा एकदा येणार का? तर मित्रांनो मथुर आपला या सातेवाडी मैदानात दिसणार नाही, शंभर टक्के अपडेट आहे. मथुर डायरेक्ट नऊ तारखेच्या फॉर्च्युनरच्या मैदानात आपला दिसणार आहे, त्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. त्याच्या आधी मुंबई बिनजोडमध्ये मथुर आपला पळताना दिसू शकतो. प्रेक्षक वाट बघत आहेत, तर नक्कीच येणाऱ्या नऊ नोव्हेंबरला फॉर्च्युनर श्रीनाथ केसरी मैदानात बिनजोडचा बादशाह मथुर पुन्हा एकदा आजारातून उठून आपल्या मालकांचं नाव गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. पुढील संभवत आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय आबांचा पाकऱ्या, शेवाळ्याबांचा पाकऱ्या, चालू सीझनचा बादशाह, त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो हिंदकेसरी रायना, यावर्षीचा हिंदकेसरीचा मान मिळवणारा किरणप्पा शाळगाव आणि सप्त हिंदकेसरी भारतचा छोटा भाऊ रायना, जो चालू सीझनमध्ये फुल फॉर्ममध्ये आहे. तर पाकऱ्या आणि रायना हे सुद्धा समीकरण जुळू शकतं. टॉपचा स्पीड लागेल यासुद्धा जोडीला. रायना आणि पाकऱ्या दोन्हीसुद्धा नंदी फुल फॉर्ममध्ये आहेत. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो विठ्ठल नानांचा तेजा. नक्कीच या जोडीला तुफानाचा स्पीड लागतोय. मला वाटतं याआधी एकदा ही जोडी पाळली आहे आणि पुन्हा एकदा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि नानांचा तेजा हे समीकरण जुळून येऊ शकतं. भरपूर दिवस कमेंट येत आहेत की नानांचा तेजा काही दिसणार, तर या सातेवाडी मैदानात तेजा दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. तेजा आणि बाब्या हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय चौधरवाडी मैदानातील पंचमी पंचम क्रमांकाची मानकरी जोडी बिरजा आणि सुंदर बॉस हीच जोडी आपल्या सातेवाडी मैदानात दिसण्याची शक्यता आहे. या मैदानानंतर पुढच्या मैदानात देखील या जोडीचं नियोजन झालं होतं. तुफान असा स्पीड लागला होता, परंतु काटाकीर लढत झाली होती सेमीला, त्याच्यामुळे चौधरवाडी मैदानानंतर या जोडीची सेमीला हार झाली होती. परंतु चांगला स्पीड लागतो बिरजाला आणि सुंदर बॉस, बैलगाडी क्षेत्रात बॉस म्हणून ज्याची ओळख असतात सुंदर बॉस आणि बिरजाला चांगला स्पीड लागतो, त्याच्यामुळे पुन्हा एकदा या जोडीचं समीकरण होऊ शकतं, कारण टॉपचं स्पीड आहे या जोडीला आणि येणाऱ्या सातवाडी मैदानात पुन्हा एकदा हा जोड एका जोट्यात येऊन सातवाडी मैदान गाजवू शकतं. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी, अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर आणि त्याच्यासोबत दिसू शकतो कारुंडेचा कारुंडेच्या आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या. सात वेळा अपरिचित राहिलेली जोडी पुन्हा एकदा सातवाडी मैदान दिसू शकते. मालक मोठ्या मोठ्या मैदानामध्ये या जोडीचं नियोजन करतात आणि ही जोडी कधीच प्रेक्षकांना नाराज करत नाही. दोन्ही नंदी टॉप पळतात. तर बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या मैदानात दिसू शकतो. आणि फॉर्च्युनरच्या मैदानात देखील मित्रांनो हाच पायरा आपला दिसू शकतो. संभावित पायरा आहे, परंतु हा पायरा दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे सातेवाडी मैदानात सुद्धा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय शाकीर भाईंचा राजा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो कळंबीचा शंभू, अमित भादले यांचा वन बी एच के फ्लॅटचा मानकरी कळंबीचा शंभू आणि राजा ही एवन जोडे आपल्याला दिसू शकते. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. तुफान असा स्पीड लागतो यासुद्धा जोडीला. कळंबीचा शंभू आणि शाकीर भाईंचा राजा हा सुद्धा जोड आपल्या येणाऱ्या सातवाडी मैदानात दिसू शकतो. राजा सुद्धा फुल फॉर्ममध्ये आला आहे आणि शंभू सुद्धा शंभू सुद्धा मित्रांनो खूप टॉपमध्ये पळतोय. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा, कंदूरचा राजा आणि त्याच्यासोबत कोण दिसू शकतो तर घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा आणि कंदूरचा राजा ही एवन जोडी आपल्याला दिसू शकते. तुफान असा स्पीड लागेल. दोन्ही नंदी टॉप स्पीडमध्ये पळत आहेत सध्या आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये आपल्या मालकांचं नाव दोन्ही नंदींनी टॉपला नेलं आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. आणि मित्रांनो हे सर्व संभावित टॉप पैरे आहेत. शंभर टक्के पैरे समजले तर तेवीस तारखेला दुपारी किंवा संध्याकाळी शंभर टक्के व्हिडिओ येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो यातले दोन तीन पैरेसुद्धा आपल्याला मैदानात दिसू शकतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.